नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मुद्दा हक्काच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बीड जिल्ह्याच्या अनेक बातम्या, अनेक घटना हे आपण पाहिल्या. मात्र ही घटना जरा वेगळी आहे. ही घटना जरा लोकांमधील आहे किंवा कशा प्रकारे एका महिलेसोबत ही घटना घडली आणि ती घटना तर जाऊ द्याच, आणि आज बीडमध्ये एक वेगळीच घटना घडली आहे. पाय बांधून एका मुलानं, एका तरुणानं आत्महत्या केलेली आहे. पोलीस भरती करत असणाऱ्या या तरुणानं आत्महत्या केलेली आहे. नेमकी दुसरी जी घटना आपण बोललो सुरुवातीला, एका महिलेसोबत जे काही घडलेलं होतं ती घटना नेमकी काय आहे आणि त्याच्यामध्ये पुढची माहिती काय समोर आलेली आहे हेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, मुद्दा हक्काच्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ही आहे पंचायत समिती गेवराईची, बीड जिल्ह्यामधील गेवराई या ठिकाणची ही पंचायत समिती आहे. आणि या पंचायत समितीच्या सदस्य सभापती दोन हजार एकोणीस मध्ये सुरवसे मॅडम म्हणून सभापती होत्या आणि त्यांचा पती दीपक सुरवसे असं त्या पतीचं नाव होतं. आणि त्या पतीनं सभापती असल्या, पत्नी जर सभापती असल्या तर पतीच सगळं काम बघतात अशा प्रकारचं सुद्धा आता समोर आलं. कारण पतीच सगळे काम हँडल करायचा, तिकडे नाव त्या पतीचं होतं दीपक सुरवसे असं त्या पतीचं नाव होतं. आणि सभापतीच्या हाताखाली म्हणजे सभापती ग्रामसेवकांना काही काम सांगत असते किंवा ग्रामसेवकाचं काम हे सभापतींकडे पडत असतं. तर ग्रामसेवक जी महिला होती त्या महिलेचं काम सभापतीकडे पडायचं. मग आता हा जो आहे दीपक सुरवसे जे आहेत ते पती आहेत सभापतीचे. मग त्या सुरवसे मॅडमचे पती त्यांच्यामध्ये इंटरफेअर करायचे कामामध्ये आणि या महिलेची थोडीफार ओळख करून घेतली आणि त्या महिलेला ग्रा त्या ग्रामसेवक महिलेला या सभापतीच्या पतीने वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बोलायला सुरुवात केली आणि तिच्यावर अत्याचार केला. अत्याचार केला त्यानंतर तिचे त्या ठिकाणी फोटोज, व्हिडिओ काय जे असेल ते काढून घेतले आणि त्यानंतर त्या महिलेला ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात केली असं त्या जबाबामध्ये किंवा असं त्या एफ आय आरमध्ये दर्ज केलेलं आहे हे सगळ्या गोष्टी. आणि ज्यावेळेस या गोष्टी घडल्या त्यावेळेमध्ये त्याला ज्या त्या महिलेला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आणि ब्लॅकमेल कर करायला सुरुवात केल्यानंतर त्या हॉटेलवर थांबला नाही, अजून बरेच रिसॉर्ट बुक केले, हॉटेल बुक केले आणि हे त्या महिलेला बोलून घ्यायचा, सोबत न्यायचा आणि त्या ठिकाणी त्याच्यावर अत्याचार करायचा, अशा प्रकारची घटना ही घडलेली आहे. आणि ही जी घटना आहे ती आता बऱ्याच दिवसापूर्वीची आहे, दोन हजार बावीसची ही घटना आहे. दोन हजार बावीसची घटना आहे म्हणजे दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, चार पाच वर्ष त्यांची ओळख नव्हती का, किंवा दोन हजार बावीस मध्ये ओळख झाली आणि त्या पुढं हे सगळं काही जे काही आहे ते उघडकीस आलेलं आहे. त्याच्यामुळे आता कुठंतरी वाटतंय की हे घटना तर समोर आलीच, मात्र त्या ग्रामसेवक महिला किंवा त्यांचे जे पती होते त्या ठिकाणी तक्रार त्यांनी द्यायला उशीर का केला इतका, असा सुद्धा प्रश्न आता माणसामधून जनतेमधून केला जातोय. विचार जर केला तर दोन हजार बावीस म्हटलं तरी सुद्धा तीन वर्ष ते पुढे आलेले आहेत, म्हणजे तीन वर्षाचा गॅप त्याच्यामध्ये दिलेला आहे आणि आता त्यांची तक्रार गेलेली आहे. मग इतके दिवस पुढं का आले नाहीत, त्यांच्या समाजापोटी इज्जतीपोटी ते पुढे आले नाहीत का, असा सुद्धा प्रश्न आता केला जातोय. त्यानंतर Beed मधली बायपास Beed बायपासवर एक घटना घडली. तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणे की ती घटना म्हणजे एका मुलानं स्वतःचे पाय बांधून घेतलेत, बांधलेत का बांधून घेतलेत असं सुद्धा ते पोलीस आता याच्यामध्ये तपास घेत आहेत आणि गळफास घेतलेला आहे. वीस वर्षाचा मुलगा आहे, पोलीस भरतीची तो तयारी करत होता अशी सुद्धा माहिती आहे आणि त्या मुलानं गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलेलं आहे अशा प्रकारची माहिती आहे. मित्रांनो, या दोन घटनेबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.